thane शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन भिवंडी बायपासवर फुटली असून मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहत आहे. महानगर गॅसची नवीन लाईन टाकण्याचे काम सुरू असताना ड्रिलिंग दरम्यान ही जलवाहिनी नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. TMC अधिकाऱ्यांनी सांगितले की, जलवाहिनी दुरुस्तीसाठी एक दिवस शटडाऊन करावे लागणार असून ठाण्यातील अनेक भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची तसेच पाणी टंचाईची शक्यता आहे. पुढील 1-2 दिवस परिस्थिती प्रभावित राहू शकते. जलवाहिनी जमिनीखाली फुटल्यामुळे प्रथम नेमके ठिकाण शोधण्याचे काम सुरू आहे. ही पाईपलाईन पिसे धरणातून thane शहराला पाणीपुरवठा करण्याचा प्रमुख स्रोत आहे. नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माझं नाव वनराज पाटील, thanemahanagarpalika. इथे आपण बघू शकता की काल संध्याकाळी महानगर गॅसचं काम चालू असताना त्यांच्याकडनं लाईन आमची फुटली आहे. तर साधारणतः आम्हाला लाईन फाइंड आउट करणं, लोकेशन फाइंड आउट करण्यासाठी ब्रेकिंगचं काम चालू केलेलं आहे आम्ही आता. आणि लवकरात लवकर आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून thane सिटीला पाणी पुन्हा व्यवस्थित चालू होईल.
ते लाईनमुळे ठाण्याला काय पाण्याची किल्लत होऊ शकते?
सध्या आम्ही झोनिंग करायला सांगितलेली आहे thane सिटीमध्ये, कारण आपल्याला लाईन आता पूर्ण बंद करायला लागणार आहे. त्याच्यासाठी आपण शटडाऊन घेणार आहोत आणि जेवढ्या लवकरात लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर आम्ही पाणी चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शटडाऊन आज असणार आहे का उद्या असणार?
आजपासून आम्ही काम चालू केले. Let's find out line, आम्हाला पॉईंट भेटला की आम्ही लगेच शटडाऊनची प्रोसेस चालू करू आणि शटडाऊन आम्ही एक 12 तासाच्या शटडाऊनमध्ये लाईन चालू करण्याचा प्रयत्न करूया.